नमस्कार शिक्षक मित्रांनो, स्वागत आहे पुनश्च एकदा तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काही दिवसापूर्वी आपल्याला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांचे विद्यार्थ्यांना संदेश देणारे असे पत्र प्राप्त झाले होते आणि हे पत्र आपण जवळजवळ सर्वच विद्यार्थ्यांना त्या पत्राचं वाटप केलेलं आहे. विद्यार्थ्यांनीसुद्धा हे पत्र चांगल्या पद्धतीने वाचन केलेलं आहे. आपणसुद्धा शाळेमध्ये या पत्राचं कदाचित विद्यार्थ्यांच्याकडून वाचन करून घेतलेलं असाल. आता याच पत्रासोबत प्रत्येक विद्यार्थ्याची सेल्फी काढून ती अपलोड करायची आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी एक स्वतःच्या हस्ताक्षरात दहा शब्दांपर्यंतचं एक शिक्षणाबाबतीतलं एक घोषवाक्य तयार करून स्वतःच्या हस्ताक्षरात ते लिहायचं आहे. त्याचाही फोटो याच वेबसाईटवर अपलोड करायचा आहे. आणि शेवटी विद्यार्थ्यांनी वाचन प्रतिज्ञेला सहमती दर्शवून हे काम पूर्ण करायचं आहे. या तीन चार कामांचं जे मी प्रात्यक्षिक तुम्हाला समोरासमोर या ठिकाणी आता प्रत्यक्ष लाईव्ह डेमोतून दाखवणार आहे. हे सगळं काम कसं करायचं आणि त्याचबरोबर प्रत्येक तुमच्या शाळेतील जवळजवळ सर्वच विद्यार्थ्यांनी हे काम करायचं आहे आणि जास्तीत जास्त संख्येनं असं जर हे केलं तर आपल्या महाराष्ट्र राज्यामधलं हे काम गिनेस वर्ल्ड बुकामध्ये नोंदवलं जाणार आहे. तर हे काम कसं करायचं हे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहेच. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपला जो हा तुम्हाला आवडणारा यूट्यूब चॅनल आहे Dil Se DKguru, या यूट्यूब चॅनलचं नाव मी थोडंसं बदलण्याचं ठरवलेलं आहे आणि यापुढे ते DK Teachers Support या नावानं आपलं हे चॅनल सुरू राहील. तेव्हा हे नावसुद्धा तुम्ही लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. चला तर सुरू करूया सेल्फी आणि इतर माहिती कशा पद्धतीने अपलोड करायची. मित्रांनो, त्यासाठी मी इथं एका व्हॉट्सअपवर बघा, इथं मी एक लिंक सेव्ह केलेली आहे, महा C M letter dot in slash असं त्या लिंक किंवा त्या वेबसाईटचं नाव आहे. या वेबसाईटवर जाऊन आपल्याला संदेशपत्र, सेल्फी, शिक्षणविषयक घोषवाक्य आणि वाचन प्रतिज्ञा या बाबी अपलोड आणि पूर्ण करायच्या आहेत. तर कसं करायचं त्यासाठी मी या लिंकवर एकदा टॅप करतो. मित्रांनो, ही लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तेव्हा त्यावर तुम्ही डायरेक्ट क्लिक केलात तरीसुद्धा तुम्ही इथं जाणार आहात. आता हे काम करण्यासाठीच्या काही सूचना इथं तुम्हाला दिसत आहेत, कसं कसं करायचं. प्रत्येक विद्यार्थ्याचा भ्रमणध्वनी आवश्यक आहे. जास्तीत जास्त मोबाईलवरून जेव्हा या Selfie Upload होतील वेगवेगळ्या, तेव्हा आणि तेव्हाच त्याचं वर्ल्ड बुकमध्ये रेकॉर्ड होईल. आणि आता तुम्ही एकाच मोबाईलवर जर वेगवेगळ्या Selfie Upload करत राहिलात तर त्याला अर्थ राहणार नाही. तेव्हा जास्तीत जास्त मोबाईलवरून हे काम करायचं आहे. आता बघा, भ्रमणध्वनी क्रमांक, कॅप्चा, विद्यार्थ्याचे पूर्ण नाव, आपल्या शाळेचे पूर्ण नाव, दिलेल्या यादीमधून शाळेचा जिल्हा, तालुका, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला लागणार आहे. तर आता बघा, इथं रजिस्टरवर क्लिक करायचं आहे आपल्याला. रजिस्टरवर क्लिक केल्यानंतर या, आणि हे काम मी तुम्हाला सगळं मोबाईलवर सांगत आहे, मोबाईलवरच तुम्ही कसं करायचं हे कम्प्युटरद्वारे सुद्धा करता येतं. बघा, या पाच बाबी आपल्याला पूर्ण कराव्या लागणार आहेत. हे पाच फॉर्म जेव्हा पूर्ण होतील तेव्हाच तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन असा मेसेज येणार आहे. ठीक आहे, आता आपण पहिल्या फॉर्मवर आहोत. पहिल्या फॉर्मचा पहिल्या नंबरचा गोल येलो दिसतोय तुम्हाला. पहिल्यांदा इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे विद्यार्थ्याचा.
आता कदाचित सुरक्षेच्या कारणास्तव हा मी मोबाईल नंबर थोडासा हाईड करेन. परत एकदा तोच मोबाईल नंबर टाकायचा आहे, दोन वेळा टाकायचा आहे. ठीक आहे, मोबाईल नंबर मी टाकलेला आहे. ओके, आता दोन वेळा मोबाईल नंबर टाकल्यानंतर हा जो कॅप्चा दिसतोय तुम्हाला हा हा इथं टाकायचा आहे. तर कॅप्चा टाकूया, तो अंक आणि अक्षरामध्ये आहे, ते स्मॉल कॅपिटल या सगळ्या गोष्टी व्यवस्थित बघून टाकायचा आहे. ओके, कॅप्चा टाकलेला आहे. आता बघा दोन वेळा मोबाईल नंबर कॅप्चा टाकून झाल्यावर इथं कंटिन्यू बटनावर, लाल कलरच्या कंटिन्यू बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथं बघा आपल्याला आता काय करायचं आहे, विद्यार्थ्याचं पूर्ण नाव, स्कूल नेम, शाळेचं पूर्ण नाव, जिल्हा आणि तालुका फक्त निवडायचा आहे. तर आता विद्यार्थ्याचं पूर्ण नाव इथं मी टाईप करतो. मित्रांनो बघू शकता विद्यार्थ्याचं नाव, शाळेचं नाव इंग्रजीमध्ये टाकलेलं आहे, जिल्हा तालुका मगाशीच निवडलेला आहे. फक्त आता कंटिन्यू बटनावर मी क्लिक करतो. ओके, आता या प्रकारचे स्वहस्ताक्षरातील घोषवाक्य अपलोड करावे अशी ही सूचना दिलेली आहे. म्हणजे एक नमुना दाखवलेला आहे, तो नमुना पाहून इथं क्लोज करायचा. क्लोज करतो मी आणि इथं अपलोड इमेजवर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा अपलोड इमेज इथं आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे आणि तो आपल्या फोनमध्ये किंवा तो कम्प्युटर करत असला कम्प्युटरमधल्या फोल्डरमध्ये आपल्याला घेऊन जाईल. अपलोड इमेजवर मी क्लिक करतो. बघा इथं मोबाईलमधले माझे सगळे फोटो दिसायला लागलेले आहेत. इथं आता तुम्ही बघाल तर हा जो फोटो आहे तो मी विद्यार्थ्याचा काढलेला आहे विथ त्याचं केलेलं त्याने घोषवाक्य. तुम्ही फक्त घोषवाक्याचा सुद्धा फोटो घेऊ शकता. मी त्या विद्यार्थ्यासह घेतलेला आहे, तो इथं मी घेतला आहे. बघा इथं फोटो हा आलेला आहे सो त्याच्या याच्यासह. त्यानंतर इथं आता घोषवाक्य परत ते लिहायचं आहे. जास्तीत जास्त घोषवाक्य तुम्ही स्वतः बनवा. आता अपलोड झालेला आहे तिसऱ्या पेजवर. हे फोटो अपलोड करणं आणि वाक्य लिहिणे एवढंच आहे. कंटिन्यूवर मी क्लिक करतो. ओके, कंटिन्यू झालेला आहे. आता सेल्फी कसा घ्यावा त्याचाही एक नमुना दिलेला आहे. हा सेल्फी बघा, संदेशपत्र, इथं संदेशपत्र आहे, इथं तो विद्यार्थी आहे आणि घरातले सुद्धा मन मंडळी आहेत. तुम्ही अशा प्रकारचा फोटो विद्यार्थ्याला घ्यायला लावू शकता किंवा तुम्ही फक्त त्या विद्यार्थ्याला सुद्धा संदेशपत्राबाबत फोटो घेऊ घ्यायला लावू शकता. ठीक आहे, हे क्लोज करा. आता इथं अपलोड इमेजवर आपल्याला क्लिक करायचं आहे. अपलोड इमेजवर मी क्लिक करतो. परत एकदा मोबाईलमध्ये घेऊन गेलेला आहे आणि इथं तुम्ही बघाल तर हा फोटो जो आहे सेल्फीचा तो क्लिक केलेला आहे. यामध्ये विद्यार्थी आणि त्याच्या घरातले मेंबरसुद्धा आहेत. तर तो तसा फोटो घेतलेला आहे मी. फोटो अपलोड झालेला आहे. आता कंटिन्यूवर क्लिक करूया. मित्रांनो यामध्ये एक महत्त्वाची बाब म्हणजे फोटोची साईज कमी जास्त करण्याची अजिबात आवश्यकता नाही. जसे फोटो घेतलेले आहेत तुम्ही तसेच डायरेक्ट अपलोड होतात. हे एक आपल्यासाठी जमेची बाजू आहे. नाही तर फो फोटो के बीमध्ये करा वगैरे असं असेल तर तेवढं अवघड होतं. ठीक आहे, फोटो अपलोड झालेला आहे. कंटिन्यूवर मी क्लिक करतो. आता वाचन प्रतिज्ञा, वाचन प्रतिज्ञा आपल्याला अपलोड वगैरे करायची नाही. इथं वाचन प्रतिज्ञा विद्यार्थ्यांच्या नावासह ऑटोमॅटिक येते. बघा इथं विद्यार्थ्याचं नाव आलेलं आहे, इंग्रजीमध्ये नाव आलेलं आहे, इंग्रजीमध्ये ती प्रतिज्ञा आलेली आहे. प्रतिज्ञा करतो की दररोज रात्री मी कोणत्याही पुस्तकातील किमान दोन पाने वाचून झोपेन, कारण मला हे समजले आहे की दररोज वाचण्याची सवय प्रत्येकाला समृद्ध, यशस्वी आणि आनंदी बनवते.
या पद्धतीचं हे प्रतिज्ञा आहे. ही प्रतिज्ञा इथंच आपल्याला कंप्लीट करायची. मी त्याचा स्क्रीनशॉट घेतलेला आहे माहिती असावं म्हणून. ही प्रतिज्ञा त्या ठिकाणी नाव वगैरे ऑटोमॅटिक इथं खाली जो चौकोन दिसतोय तुम्हाला, हा बघा हा छोटा चौकोन, या चौकोनात क्लिक करायचं म्हणजे या प्रतिज्ञेला तुम्ही मान्य केलेलं आहे आणि सबमिट the page करायचं आहे. सबमिट पे the पेजवर क्लिक केल्यानंतर असा मेसेज आल्यानंतर तुमचं काम झालेलं असणार आहे. मी याचासुद्धा स्क्रीनशॉट घेऊन ठेवलेला आहे. तर मित्रांनो अतिशय सोपं काम आहे मोबाईलच्या दृष्टीनं होणारं. आता हे मी क्लोज करतो, क्लोज झालेलं आहे. आता या पद्धतीनं ओके या पद्धतीने आपल्याला हे प्रत्येकाचं काम करायचं आहे. पहिल्यांदा फोन नंबर टाकायचा, कन्फर्म करायचा, कॅप्चा टाकून पुढं जायचं आणि नंतर ही पाच पेजेस आपल्याला अपलोड करायचे. तर मित्रांनो अतिशय महत्त्वाचं काम आहे हे. सगळ्या शाळांना, प्राथमिक माध्यमिकच्या सगळ्या शाळेतील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी हे काम करायचं आहे. तेव्हा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून खाली लिहायला विसरू नका. काही शंका असतील तरीसुद्धा कमेंटमध्ये टाका आणि तुमच्यापैकी अजूनही कोणी चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये D K teachers support या नावाने. तोपर्यंत take care and good bye.